भारतात पहिल्यांदाच युरेशियन ऑटरला tag करण्यात आले. अतिशय दुर्मिळ असणारी पाणमांजरांची ही प्रजात संशोधन आणि अभ्यासाच्या दृष्टिकोनातून मात्र मागे पडली. यासाठीच युरेशियन पाणमांजराला tag करण्यात आलं असून याविषयी आता संशोधन आणि माहिती मिळणार आहे. हा प्रकल्प नेमका काय आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी समृद्धी ढमाले आणि कॅमेरावर आहेत केतन वैद्य. MahaMTB मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाणमांजर म्हणजेच ऑटरच्या भारतभरात 3 प्रजाती आढळतात. यामध्ये smooth coated otter, Asian small clawed otter आणि Eurasian otter अशा 3 प्रजातींचा समावेश आहे. यापैकी स्मूथ कोटेड otter वगळल्यास इतर दोन्ही प्रजातींची नोंद मध्य भारतातून करण्यात आलेली नव्हती. WCTने 7 वर्षांपूर्वी म्हणजेच 2016 साली मध्य भारतातून युरेशियन ऑटरची पहिली छायाचित्रित नोंद केली.
हे युरेशियन ऑटरची जे जाती आहे ते आमच्या रिसर्च टीमला 2016 साली जेव्हा आम्ही सतपुडा व्याघ्र प्रकल्पामध्ये टायगर एस्टिमेशन करत होतो तेव्हा आमच्या कॅमेरा ट्रॅपवर पहिल्यांदा आढळला ते आम्हाला आणि तो इंडियासाठी, सेंट्रल इंडियासाठी तो फर्स्ट रेकॉर्ड होता. त्याच्यापूर्वी सेंट्रल इंडियामध्ये हे स्पीशीज आहे ते कोणाला माहीत नव्हतं आणि ते खूप इम्पॉर्टंट फाइंडिंग होतं. त्यामुळे आम्ही 2019ला फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या सहयोगाने रिसर्च प्रोजेक्ट सुरू केला.
युरेशियन ऑटरचे खाद्य काय, अधिवास कोणता, प्रवासाच्या प्रजननाच्या क्रिया कशा चालतात याबद्दलचा कोणताही अभ्यास उपलब्ध नव्हता. हा अभ्यास करण्यासाठीच wildlife conservationtrust आणि मध्य प्रदेश वन विभागाच्या माध्यमातून युरेशियन प्रजातीच्या एका मादी पाणमांजराला गेल्या आठवड्यामध्ये tag करण्यात आले. साधारणपणे 1.5 वर्षापूर्वीही एका युरेशियन ऑटरला tag करण्यात आलं होतं. परदेशातून बोलावलेल्या तज्ज्ञांसह लेदर हार्नेसचा परदेशात वापरला जाणारा tag या पाणमांजराला लावण्यात आला होता. मात्र तो tag लवकरच निकामी झाल्यामुळे त्यातून फारशी माहिती उपलब्ध होऊ शकली नाही. WCT अर्थात wildlife कॉन्झर्वेशन ट्रस्टचे काही संशोधक या पाणमांजरावर गेली 4 वर्ष अभ्यास करत आहेत. यामध्ये या पाणमांजराच्या विष्ठेवरून त्याचे खाद्य तसेच निरीक्षणांती त्याचा अधिवास या गोष्टी हळूहळू लक्षात येऊ लागल्या. यावर अधिक सखोल अभ्यास करण्याच्या दृष्टिकोनातून युरेशियन पाणमांजराला टॅगिंग करण्याचं ठरलं. या संशोधनाविषयी अधिक माहिती आपण घेऊयात. Eurasian otter यामध्ये स्मूथ कोटेड otter मुख्य नद्यांमध्ये आढळतात, तर Eurasian otter प्राथमिक किंवा उपनद्यांमध्ये आढळतात. ते बिळांमध्ये राहत असून ते एकटं राहणं पसंत करतात. पूर्ण वाढ झालेले युरेशियन नर पाणमांजर एकटीच तर मादी पाणमांजरं आपल्या पिलांसमवेत पाहायला मिळतात. 1.5 वर्षानंतर पुन्हा एकदा गेल्या आठवड्यात युरेशियन प्रजातीच्या मादी पाणमांजराला tag लावण्यात आला असून त्यानंतर साधारण 4 दिवसामध्ये या मादीने जवळजवळ 3.5 किलोमीटरचा प्रवासही केला.
आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या पाणमांजराचा अभ्यास कसा केला जाणार? तर युरेशियन प्रजातीच्या मादीचे शास्त्रज्ञांकडून आधी मॉनिटरिंग करण्यात आले. सुस्थितीत आणि मादी एकटीच असल्याची खात्री करत नंतर पिंजऱ्यामध्ये या पाणमांजराला पकडण्यात आलं. पकडलेल्या पाणमांजराला भूल दिल्यानंतर तिच्या पाठीवर हा VHF tag लावण्यात आला. पूर्ण वाढ झालेल्या या मादीचे वजन 4 किलो असून तिच्या पाठीवरील टॅगचं वजन अवघं 30 ग्रॅमचं आहे. त्यामुळे या टॅगचा त्याला काहीही त्रास होणार नाही अशी माहिती संशोधकांनी दिली आहे. पाणमांजराच्या पाठीवरील tag आणि संशोधकांकडे असलेलं यंत्र या माध्यमातून पाणमांजराच्या जवळपास राहून तसेच त्याचा पाठलाग करत त्याच्या नोंदी कराव्या लागणार आहेत. VHF मशीनच्या माध्यमातून शास्त्रज्ञांकडे असलेल्या यंत्राला बीप्सच्या माध्यमातून संकेत मिळतात अशी माहिती WCTचे अध्यक्ष डॉक्टर अनिश अंधेरिया यांनी दैनिक मुंबई तरुण भारतशी बोलताना दिली.
टायगर्स आम्ही स्टडी करतो कारण आम्ही तो आम्हाला जे आपले फॉरेस्ट आहे त्याची हेल्थचा इंडिकेटर आहे. तसंच जे Eurasian Otter आणि स्मूथ कॉटेड otter जे otter स्पीशीज आहे ते आपल्या रिव्हर सिस्टमची हेल्थचा इंडिकेटर आहे. त्यामुळे ही स्टडी खूप इम्पॉर्टंट आहे आणि याचे जे फायनल फाइंडिंग्स आहे ते इंडियासाठी फारच उपयोगी ठरणार आहे.
या प्रक्रियेमध्ये संशोधकांच्या हाती 4 महिन्यांचा डेटा मिळण्याची शक्यता आहे. तर या प्रकल्पासाठी आदित्य जोशी आणि प्रसाद गायधानी या दोन्ही संशोधकांसमवेत पूर्ण टीम काम करत आहे. या अभ्यासामुळे परिसरातील पाणमांजरांच्या हालचाली, अधिवास याबाबत सखोल माहिती हाती लागणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. MahaMTBला सबस्क्राईब करा. धन्यवाद.